अखिल भारतीय मराठा महासंघाला यावर्षी एकशे पंचवीसव्या वर्षात आम्ही पदार्पण केले आणि त्यानिमित्ताने राज्यभर, राज्याच्या बाहेर एक बहुजन समाज जोडो अभियान कीर्तनाच्या माध्यमातून आम्ही उपक्रम राबवतो. त्याचा पहिला उपक्रम आम्ही आळंदीला एकशे पंचवीस साधू संतांचं पाद्यपूजन करून शुभारंभ केला. नंतर आता गेल्या सतरा अठरा तारखेला आमच्या रत्नागिरीला पण मराठा फेडरेशनचं एक मोठं दोन दिवसाचं कार्य कार्य झालं कार्यक्रम. चिपळूणला घेण्याचा उद्देश हाच आहे की सगळ्या समाजात बहुजन समाजाला एकत्र करून मराठा हा कुणाच्या विरोधात नाही, तर तो तुम्हाला सोबत घेऊन जाणारा मोठा भाव आहे आणि ती भूमिका काही राजकीय लोकांनी खंडित केली अलीकडे, म्हणजे जी नाल तोडलेली आहे समाजाची, बहुजन समाज आणि मराठा समाज, ती मला जोडण्याचं काम या साधू संतांच्या माध्यमातून, वारकरी संप्रदायांच्या माध्यमातून करायचं आहे आणि त्याच्यासाठी हा दोन दिवसाचा महोत्सव आम्ही आयोजित केला आहे. याच्यामध्ये बऱ्याच म्हणजे काही विविध समाजातले, सगळ्या समाजातले लोकांचा आम्ही सन्मान करणार आहोत, जे सामाजिक राजकीय क्षेत्रात समाजाचं काम करतात. नुसतं राजकारण करणारे बरेच आहेत, पण जे समाजाचं काम करतात, राजकीय असले तरी समाजासाठी उपयोगी पडतात, त्या सगळ्यांचा गौरव करण्याचा हा दोन दिवसाचा एक चांगला कीर्तन महोत्सव आम्ही आयोजित केला आहे. तुमच्या माध्यमातून सगळ्या समाज बांधवांना, बहुजन समाजाला मी आव्हान करेन की हा कुठच्या जातीचा कार्यक्रम नाही, हा बहुजन समाजाचा कार्यक्रम आहे. बहुजन समाजाने एकत्र नांदावा असा संदेश देण्याचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला दोन्ही दिवस सगळ्यांनी उपस्थित राहावं अशी सगळ्या माझ्या समाज बांधवांना मी विनंती करतो आपल्या माध्यमातून. धन्यवाद.